नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज एक अशी घटना घेऊन तुमच्यापर्यंत आली. खरंच या दुनियेत काय काय घडतंय ते आपल्याला ह्या घटनेतून. घटना खूप दिवसापूर्वी नाही घडलेली बघा, घटना वीस दिवसापूर्वी घडली आणि खूप वाईट घडली. एका गरीब कुटुंबासोबत अत्यंत वाईट अशा स्वरूपाची घटना घडलेली. घटनेचा गांभीर्य लक्षात घेता वीस व वीस दिवसापूर्वी जरी घडली असली तर ह्याची सुरुवात कुठे ना कुठे दोन वर्षापूर्वी झाली होती. तर आधी आपण कारण काय होतं आणि नंतर घटना काय घडली ती बघूया. कारण असं होतं की विजय नावाचा मुलगा, तीन बहिणी ज्या लग्न करून नांदाय गेलेल्या आणि त्याला विजयला एक मोठा भाऊ होता सखाराम. सखाराम आणि विजय हे दोघे भाऊ भाऊ आपल्या आईवडिलांसोबत राहत होते. अत्यंत हलाखीची परिस्थिती आईवडिलांची. थोडीशी जमीन होती पण त्याला पण पाणी नव्हतं. जिल्हा अहिल्यानगर, तालुका श्रीगोंदा या तालुक्यातील घडलेली घटना आहे. गावाचं नाव तुम्हाला सांगत नाही. तर दोन वर्षापूर्वी सुरुवात कशी झाली, विजय हा खूप दिलदार किंवा कर्तृत्ववान मुलगा होता. जरी त्याची परिस्थिती गरीब असली तर त्याला आणि काही कष्ट करून किंवा काही कामधंदा करून त्याला श्रीमंत व्हायचं होतं, आईवडिलांना त्याला सुखी ठेवायचं होतं. आणि जसं सगळे मुलं विचार करतात, आधी आपण घर घर नव्हतं पक्कं, त्याला घर बांधूया, नंतर भावाचं लग्न न त्या स्वतःचं लग्न, दोघं एकाच मांडवात त्याचं स्वप्न होतं लग्न करायचं आणि आईवडिलांना चार पैसा आणून, पैसा खूप आजच्या काळाला गरज आहे बघा, तसं चार पैसा आणून सुखाचा घास आईवडील कशी खातेली हे त्याचं होतं. मग दोन वर्षापूर्वी असं घडलं की त्याचा मित्र राहुल नावाचा आणि हे विजयची खूप दोस्ती होती. दोस्ती आता सगळीकडं मुलं पोरांची असती. पंचवीस वर्षाचा हा विजय होता. खूप दोस्ती होती, इतकी दोस्ती होती की ते दोघांनी एकमेकाचं नाव आपापल्या हातावर गोंदलं होतं. इतकं जिगरी मित्र, जीवलग मित्र होता राहुल विजयचा आणि विजय राहुलचा. दोघे फिरायची, सोबत जेवायची, सोबत फिरायला जायची, सोबत पिक्चरला जायची, सोबत कामाला जायची. पण ह्या दोस्तीत काहीतरी खटकलं की ते दोघे बोलनासे झाले, दोघांचे भांडण झालं. आणि भांडण हे कुठे ना कुठे दोस्ता दोस्तात होतं किंवा कुठलंही नातं असलं काही कारणास्तव त्यांची भांडणं होते तीच आपल्याला माहिती. ते भांडण कितपर्यंत ठेवायचं आणि कुठपर्यंत मनात राग धरायचा हे ज्या त्या व्यक्तीला कळलं पाहिजे बघा. मग दोन वर्षापूर्वी भांडण झाल्यावर दोघं वेगळे झाले, म्हणजे बोलना झाले, एकमेकाचं तोंड बघना झाले. उद्या त्या विजयने त्या राहुलचा नात बोलणं बंद केलं, दुस्ती तुटली.
हे झालं सगळं दोन वर्षापूर्वी. आता हे आपापल्या मार्गाने होते. त्या राहुलचं लग्न झालं, त्याला लहान मुलं आहे ती छोटी छोटी दोन. आणि हा विजय बी आता सहा महिन्यापूर्वी विजयच्या विजयच्या बापाला पॅरालिसचा अटॅक आला, थोडासा होता. मग त्याचं बोलणं वडिलांचं त्याच्या बंद झालं. मग तो ब वडिलांच्या उपचारासाठी पैशाची ॲड पैशाची ॲडजस्ट विजयने केली, दवाखाना केला. मग त्याला एक मुलगी तिथली पसंत होती. त्या मुलीच्या वडिलांना त्या विजयने हात मागितला. म्हणला मी माझ्या भावाला आम्ही घरचे बघते ती, माझं बी जमवून ठेवावं, त्याचं म्हणणं होतं. तर त्या वडिलांची अशी ही होती इच्छा होती की कमीत कमी मुलाला पक्कं घर तरी पाहिजे, शेती तर होती त्यांना. मग ह्याने काय केलं तर स्वकर्तृत्वावर विजयने दोन स्लॅबच्या खोल्या बांधल्या, बाथरूम बांधलं, दोघा भावाला दोन खोल्या बांधल्या, बाथरूम बांधलं, पुढं एक किचन बांधली. आणि आता हे बांधकाम चालूच होतं, बांधकाम पूर्ण झालं होतं. मग एक दिवस आणि त्यांनी काय केलं, तो म्हणला लोकाच्यात कामाला जाण्याऐवजी त्याच्या मामाची जमीन त्याच्या गावापासून पन्नास साठ किलोमीटर अंतरावर गाव होतं, तिथं मामाची दहा एकर जमीन पडीक होती, ते विजयच्या मामाची. मग त्याने आईला आणि मामाला बोलवून बोलणं करून मामाला म्हणला, मामाची मुलं नोकरीला होती, मामाला म्हणला मला खंडाने तुमची जमीन मामा द्या, तशी पण नको फुकट, खंडाने मला तुमची जमीन जोपर्यंत तुमची मुलं येत नाही ती तोपर्यंत मला खंडाने द्या, मी त्यात पिकवतो आणि खातो. मामाला पाणी होतं रानाला. मग त्यांचा व्यवहार झालता. गेल्या वर्षभरात त्यांनी जमीन घेतली आणि घर इथं बांधलं होतं, आईवडील इथंच राहत होती. नंतर म्हणलं आपण पन्नास साठ किलोमीटर येणं जाणं म्हणला जमणार नाही आईबापाला, म्हणला रोजच सारखं दहा एकर म्हणल्यावर मला खूप आपदावं लागेल, तिथं जवळच राहावं लागेल. मग हे जे यांनी बांधकाम केलं होतं त्याला कुलपं घातली आणि तिथं मामाच्या शेतात दोन शेडच्या खोल्या काढल्या आणि तो तिथं जा जाऊन राहायला लागला, आईवडिलांना घेऊन भावाला घेऊन. तर राहायला लागला. चार महिन्यापूर्वी राहायला गेला असेल तो. आता वडिलांना पेरलं सहा महिन्यापूर्वी झाला, चार महिन्या दोन महिन्यानंतर त्यांनी वडील नीट केलं, अजून वडिलांना नीट बोलता येत नाही. तर विजय, आई वडील आणि सखाराम त्याचा भाऊ हे सर्व तिकडं मामाच्या शेतात राहायला गेले जमीन पिकवण्यासाठी. तर वीस दिवसापूर्वी रेशन येतं बघा आपल्या इथं, राशन म्हणतात कोण रेशन म्हणते ती, गहू तांदूळ सरकारचं मोफत मिळतं. ते राशन आणण्यासाठी हा विजय गावाकडं आला. ह्याच्या ध्यानात पण नाही की ते दोन वर्षापूर्वी आपली भांडणं झालती की ह्याचं काय पुढं आपल्या आयुष्यात काय वाढून ठेवलंय. राशन न्यायला आला, कुलपं उघडली, घरी थांबला थोडा वेळ. नंतर राशन घेण्यासाठी गावात निघाला घरनं. गावात निघाल्यानंतर तो राहुल आणि त्याचा दोन मित्र ह्याला आडवे आले गाड्यांवरने. म्हणजे थांब जाऊ नको. ते मला काय झालं अरे माझा म्हणला, विजय म्हणला अरे तुझ्याविषयी माझ्या मनात काहीच नाही आहे, तू आपल्या दोघांचं जेव्हा संपलं तेव्हा म्हणला तुझं आणि माझं म्हणला नातं संपलं, जाऊ दे मला. हा राहुल काय त्याला जाऊन द्यायना. पहिल्यांदा त्याची गाडी फोडली तिघांनी, विजयची फोडून द्यायना, मध्ये मध्ये यायचा त्याला हाणायला लागली. आणि त्या दिवशी त्यांच्या गावातलं दुसऱ्या गावात कार्यक्रम कुठंतरी होता, ते गाव पूर्ण झाडून गेलं होतं, फक्त काही म्हातारी माणसंच गावात होती, तरणी सगळी पोरं बायका सगळी गावातली गेली होती, त्यामुळं गाव मोकळं होतं. मग त्याची मोटरसायकल विजयची ह्या तिघांनी, राहुल आणि त्या राहुलचे दोन मित्र विशाल आणि दुसऱ्या एका मित्राचं नाव आपण योगेश ठेवू, विशाल आणि योगेश आणि राहुल ही तिघं जणांनी इतकी गाडी फोडली, गाडीत काहीच ठेवलं नाही, तुकडं तुकडं केलं काट्यांनी गाडीचं, लोखंड आणलं होतं. आणि ह्याला बी हाणायला लागली. तो म्हणला हाणू नका मला, काय ते म्हणला बोलून मिटवा, मी माझा तुमच्याविषयी काय नाही म्हणला, आपलंच अरे तू दोस्त होता माझा म्हणला. ती शिव्या द्यायला लागला राहुल त्या ह्याला विजयला, दोस्ती बिस्ती काय नाही म्हणला, तू माझं माझ्या सगळं भांडणं केली त्या दिवशीपासून माझ्या मनात राग होता मला, दोन वर्ष झालं मी तू ह्याच दिवसाची वाट बघत होतो, तू कधी मला एकटा गावतोय, आज मला ती संधी मिळाली, ह्या संधीच मला मी मोकळी जाऊन देणार नाही. अक्षरशः त्या पोराचा जाग्यावर विजयचा त्यांनी पाय मोडला हाणून हाणून, पोटात बुक्क्या मारल्या, इतक्या बुक्क्या मारल्या की त्या नाकातनं रक्त आलं. एवढं करून सुद्धा ते तिघजण मित्र त्याला सोडलं नाही, उमणी बोलवून घेतली. ती उमणी असतवर त्या विजयने सरपंचाला फोन केला. ती उमणीची तजवीज करत होती पोरं तवर की म्हणते म्हणला सरपंच साहेब मला ही हानते ती. तर त्या सरपंचाने कोण कुठली तरी थांब थांब म्हणला मी बघतो, पोरं पाठवली. पण ती पोरं यायच्या आधी ह्याला उमणीत घालून विजयला त्या राहुलने त्याच्या मित्रांनी गावापासून लांब पटांगणाला नेला. आणि तिथं गेल्यावर बी अजून लय हाणला त्याला. ते मागचा भांडणाचा विषय काढू काढू तो राहुल त्याला हाणायचा. आणि त्यातला एक विशाल नावाचा मुल पोरगा होता, त्यांनी चाकू आणला होता कमरेला खाऊन, गुंडा टाईप ते पोरगं होतं. त्याच्यात तोंडाव इथं वटाव एक चाकूचा वार केला आणि इथं नाकापाशी एक चाकू आरपार गालात खुपसला, आरपार खुपसला, रक्ताची चिळकांडी उडाली. आणि जेव्हा ह्यांना कळलं की या, या रक्त थांबणार, रक्ताच्या थरोळ्यात पडलाय, तशी तिघंजण त्या उमणीत फरारी झाली बघा. तिथं तोपर्यंत सरपंचांनी बोलवलेली ती माणसं आलती जवळ. आणि त्या विजयने त्या स्वतःच्या भावाला सखारामला बी फोन केला की मी इथं पडलोय, मला लागलं, ये लवकर. एवढा बोलत होता तो, चांगला होता, सुतीत होता. मग त्यांनी दवाखान्यात पडदेसनी श्रीगोंद्याला नेलं, तिथं काय दवाखान्यात डॉक्टर घेईना झाला बघा. मग तरी पहिली ट्रीटमेंट चालू केली, पोलीस कंप्लेंट झाली. आणि भावाला म्हणला, अरे विजय सकारामला म्हणला, अरे आपली गाडी सगळी फोडली दादा. तर ती भाऊ काय म्हणला, अरे गाडी आपण न उद्या नवी घेतो नीट होऊ. पुन्हा म्हणला मला पाणी द्या, त्याला पाणी द्यायना ती नाही म्हणला मला पाणीच प्यायचं आहे. एक दोन घोट पाजलं. पुन्हा स्वतःच्या भावाला म्हणला, आई वडील अजून आले नव्हते, बहिणी नांदा गेल्या तिकडंच होत्या. भावाला म्हणला मला लय त्रास होतोय श्वास घ्यायला असं म्हणला आणि त्याने जीव सोडला भावाच्या मांडीवर दवाखान्यात गेल्या गेल्या. आज पंचवीस वर्षाचा तरुण छोट्याशा का भांडणाच्या, छोटी भांडणं त्याचीच नाही विजयचीच, आपली पण सगळ्यांची भांडणं होते ती, गावात होते ती, वस्ती होते ती, घरात होते ती. एवढा मनात राग आणि एवढा त्या राहुलने ठेवला होता, तर त्याचा जीव गेला, विजयचा जागेवर जीव गेला बघा. सगळे त्याची स्वप्न धुळीला मिळाली. त्याची होणारी बायको बी ओरडत होती. मग बहिणी, आई, खूप गरीब कुटुंब आहे बघा, अक्षरशः हातावर करून खाणारं कुटुंब म्हणता येईल. हाता हातावर पोट असलेलं हे कुटुंब. इतक्या त्यांच्या जीवाचा आक्रोश चाललाय, खूप वाईट झालं. नंतर पोलिसांनी तिघं बी पकडली. त्याच्या घरची, विजयच्या घरची खुनाला खून मागत होती, पण आता सध्या तरी परिस्थितीत कायदा बदललाय, तिने उचलून नेले ती. त्या घरच्यांची अशी परिस्थिती आहे, तर रडून रडून हे आहे ती. पण तो राहुल ज्याने खून केलता त्याच्या घरचे, त्याच्या बायकोची प्रति प्रतिक्रिया अशी आहे की ते अक्षरशः नवऱ्याला शिव्या देते, म्हणते झाली गेली भांडणं ह्यानी मनात कशाला ठेवायची होती, त्याला मारलं विजयला, स्वतःचं बी आयुष्य ह्यानी बरबाद केलं, आता हा सुटू शकत नाही. किमान वीस वर्ष किंवा जन्मठेप, फाशीची शिक्षा लागेपर्यंत किंवा पूर्ण जन्मठेप, जन्मभर तो जेलमध्ये नाशिक कारागृहात ह्या तिघांना टाकले, ते पण वेगवेगळं. जाग्यावर खून झालेला त्या म्हाताऱ्याने बघितलाय, तो साक्षीदार पुराव्याला आहे. त्यामुळं विचार करून वैरत्व करू नका, विचार करून निर्णय घेत जावा. आज विजय एकटा एकटा जीव गेलेला नाही, आज तो वारला, मी मृत्यू झाला, त्याच्यासोबत ह्या तिघांनी ज्यांनी कांड केलं हे तिघं बी जेलमध्ये गेली. तिघांमधल्या त्या दोघाला बायका आहेत, त्या लहान लहान मुलं आहेत, ती कसं त्यांनी जन्मभर घालवायचं ह्यांच्या अंगातल्या मस्तीमुळं किंवा ह्यांच्या अंगातली जे वैरपणाचं भावना होती त्याच्यामुळं.
व्हिडिओ खूप मोठा होत चालला आहे. मला सांगायचं एवढंच आहे या व्हिडिओमधून, कुणाची कुणासोबत भांडणं असू द्या, जिथल्या तिथं विषय मिटवून आपला आपला कामाला आपल्या आपल्या मार्गाला लागत जावा. मागची भांडणं उकरून किंवा त्याच्या मनात द्वेष निर्माण ठेवून ते एखाद्याचा पार जीव जाईपर्यंत, पाय मोडला होता ठीक होता, यांनी हाणून मारून जरी गेली हो असती तर कमीत कमी ह्या विजयचा जीव वाचला असता. यांनी चाकूनी बोक्सायची ही एवढी गरज नव्हती. खूप वाईट घटना घडली त्याच्या परिवारावर. त्या विजयच्या खूप दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे बघा. रात्रंदिवस त्याचे आई वडील, भाऊ आणि बहिणी रडतेत आहे. तर जाऊ द्या, व्हिडिओसाठी आपले एक एक लाईक करा, आपले व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.